नाशिक महानगरपालिका आणि the Godavari initiative व स्वयंसेवी संस्थेच्या संयुक्त विद्यमाने एकशे वीस शाळांमधील तब्बल सोळा हजार विद्यार्थ्यांनी शाडू मातीची गणेशमूर्ती बनवून इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये विक्रम नोंदवला आहे. या उपक्रमासाठी मनपानं पंचेचाळीस टन शाडू माती उपलब्ध करून दिली होती. शहरातील एकशे वीस शाळांमध्ये कार्य कार्यशाळांचं आयोजन करण्यात आलं. या कार्यशाळांसाठी तीनशे स्वयंसेवक, एकशे वीस प्रशिक्षक आणि दहा फोटोग्राफर यांचं नियोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्रात अशा प्रकारचा उपक्रम राबवणारी नाशिक महानगरपालिका ही पहिलीच ठरली आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव आणि गोदावरी संवर्धन या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरल्याचं मनपा पर्यावरण उपायुक्त नितीन पवार यांनी सांगितलंय. मनपाचे तीन महिन्यांचे अथक परिश्रम आणि विद्यार्थ्यांचा सहभाग यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला असं शिक्षण अधिकारी डॉक्टर मीता चौधरी यांनी सांगितलं आहे. सदर कार्यक्रमाचा समारोप मराठा विद्याप्रसारक समाज हायस्कूल नाशिक येथे पार पडला. विद्यार्थ्यांच्या मनात पर्यावरण संवर्धनाचा संदेश रुजविण्यासाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरेल असं एम व्ही पीचे प्रशासक मोगल यांनी मत व्यक्त केलं आहे. इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सचं परीक्षण अधिकारी डॉक्टर अशोक अडक यांनी या विक्रमी उपक्रमाचं कौतुक करत मनपाला the Godavari initiative संस्थेला प्रमाणपत्र व पदक प्रदान केलं. मनपा आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांच्या वतीने उपायुक्त नितीन पवार यांनी पुरस्कार स्वीकारला.